आरोप प्रत्यारोप होतच राहतील, पक्ष बांधणीचं काम सुरू ठेवा अशा सूचना केंद्रीय भाजप नेतृत्वानं दिल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप पहिल्या क्रमांकाचा पक्ष करा अशा सूचना Mahayuti च्या नाराजी नाट्यानंतर दिल्याचं समजतंय. एकनाथ शिंदेंनी अमित शहांची भेट घेतल्यानंतर मंत्री उदय सामंतांनी प्रतिक्रिया दिली आहे. शिंदे तक्रार करणार नेते नाहीत तर ते समस्यांवर उपाय शोधणारे नेते आहेत अशी प्रतिक्रिया सामंतांनी दिली आहे. तर युतीमध्ये नाराजी नसल्याचं त्यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा करायच्या पण त्यांना आत्महत्या करण्यासाठी सोडून द्यायचं अशी सरकारची भूमिका आहे असं म्हणत नाना पटोलेंनी सरकारवर निशाणा साधला. सरकार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करतंय, या अधिवेशनात आम्ही जाब विचारणार असं त्यांनी म्हटलंय. नवी Mumbai त अमित Thackeray ंनी उद्घाटन केलेल्या शिवस्मारकासंदर्भात मनसेनं भाजपवर गंभीर आरोप केलेत. शिवस्मारकाला केलेल्या विद्युत रोषणाईचा स्विच भाजपच्या कार्यकर्त्यांनी काढला असा आरोप मनसेनं केला. तर पोलिसांनी सीसीटीव्ही तपासून विद्युत रोषणाईचा स्विच काढणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली आहे. शरद पवारांनी मतं मागताना नेहमी शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतलं पण त्यांचा सन्मान केला नाही, त्यांच्यापेक्षा मी मोठा जाणता राजा आहे अशी त्यांची भावना होती अशी टीका ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी केली आहे. वनमंत्री गणेश नाईकांचे सुपुत्र संदीप नाईक यांचा भाजप प्रवेश रखडला. यातच शशिकांत शिंदेंनी संदीप नाईकांना मोठी ऑफर दिली. नवी Mumbai महापालिकेबाबत संदीप नाईकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार उभे करण्यासंदर्भात पुढाकार घेतला तर त्यांचं स्वागत करेन अशी प्रतिक्रिया दिली. जळगाव शहराला सिंगापूर पॅरिस बनवायचं होतं, मात्र ते फक्त शब्दातच राहिलं. जळगाव हे शहर आता खेडगाव झालं असं म्हणत माजी मंत्री सुरेश जैन यांनी विकास कामांवरून प्रत्यक्षरित्या नेत्यांची कान उघडणी केली आहे.
तिथली स्थानिक परिस्थिती वेगळी असते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाकडनं नाशिक जिल्ह्यात एक जागा वगळता इतर ठिकाणी स्वबळाचा नारा दिलाय.
आणि आता आम्ही सिन्नरमध्ये स्वबळावर लढतो आहोत. भगूरमध्ये आम्ही काही सीटं आमच्या पक्षाची भरलेली आहेत.
ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी मनसेसोबत असून मदत करत असल्याचं जिल्हाध्यक्ष डी जी सूर्यवंशी यांनी म्हटलं.
आणि इगतपुरीत मात्र अचानक भारतीय जनता पार्टीने
चिखलदरा नगर परिषद निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis आंचे मामेभाऊ आल्हाद कलोती यांची बिनविरोध निवड झाली. काँग्रेस उमेदवार शेख इर्शाद शेख जमील यांनी निवडणुकीतनं माघार घेतली, तर आणखी नऊ सदस्यांनी निवडणुकीतनं माघार घेतली. जळगावच्या जामनेर इथं मंत्री गिरीश महाजनांच्या पत्नी साधना महाजन यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. नगराध्यक्षपदासाठीच्या विरोधी पक्षातल्या तिन्ही उमेदवारांनी माघार घेतली आहे.
रत्नागिरीच्या खेडमध्ये पक्षांतर्गत कारवाईच्या इशाऱ्यानंतर वैभव खेडेकरांनी नरमाईची भूमिका घेतली. पत्नी वैभवी खेडेकर यांच्यासह नगरसेवक पदासाठी अर्ज केलेले वैभव खेडेकर आज अर्ज मागे घेणार असल्याचं सांगण्यात येत आहे. सातारा नगरपालिकेमध्ये शिवेंद्रसिंह भोसले यांनी शिवसेना Thackeray पक्षाला धक्का दिला. नगरपालिकेतील प्रभाग क्रमांक तेरा मधून अभिनेते रुपेश गौंड यांनी अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या कामांच्या विचारावर प्रेरित होऊन रुपेश गौंड यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. रायगडच्या कर्जतमध्ये नगरपालिकेचा राजकीय धुराळा पाहायला मिळतोय. कर्जत नगरपालिकेत युती एक मात्र उमेदवार दोन असल्याचं चित्र आहे. भाजपकडनं स्वाती लाड तर शिवसेनेकडनं सुवर्णा सुर्वे यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे Mahayuti त वाद होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायत नगराध्यक्षपदाचा राष्ट्रवादीच्या उमेदवार उज्ज्वला थिटेंचा अर्ज बाद झाल्यानं त्यांनी कोर्टात धाव घेतली. सूचकाची सही राहिल्यानं उज्ज्वला थिटे यांचा नगराध्यक्षपदाचा अर्ज बाद करण्यात आला होता. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा निर्णय मान्य नसल्यानं सोलापूर सत्र न्यायालयात तक्रार दाखल करणार आहेत. अमरावतीमध्ये अंजनगाव सुर्जी नगर परिषदेत भाजपकडनं एकाच जागेसाठी दोन जणांना एबी फॉर्म दिले गेले होते. त्यामुळे मोठा गोंधळ उडाला. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपामुळे अजय पसारी यांची उमेदवारी कायम झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीत आजोबा आणि नातू एकाच वेळी रिंगणात उतरले. विशेषतः नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढणारे मारुती बनकर हे भाजपचे राज्यातले सर्वात ज्येष्ठ नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, तर त्यांचा नातू हा सुद्धा राज्यातला सर्वात तरुण नगरसेवक पदाचा उमेदवार आहे. वाशिममध्ये शिवसेना Thackeray पक्षाला ऐन निवडणुकीत धक्का बसला. नागोराव ठेंगडे यांची नगराध्यक्षपदाची उमेदवारी ऐनवेळी बाद झाल्याचा आरोप करत त्यांनी उपजिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा दिला आहे. येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका सुरळीत पार पडण्यासाठी मतदान कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण वर्ग संपन्न झाले. यावेळी मतदान प्रक्रियेसंदर्भातील सर्व तांत्रिक नियम, मतदारांना मार्गदर्शन, निवडणूक कायद्यांशी संबंधित महत्त्वाचे मुद्दे सविस्तर सांगण्यात आले. जळगावच्या जामनेर इथं महानगरपालिका निवडणुकीतील भाजप प्रवेशावरनं शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटलांनी नाराजी व्यक्त केली. एकमेकांचे कार्यकर्ते एकमेकांच्या पक्षात घेऊ नयेत असं वरिष्ठ नेत्यांमध्ये ठरलेलं असताना देखील प्रवेश होत असतील तर चुकीचं आहे असं गुलाबराव पाटलांनी म्हटलंय. मुस्लिम मतदारांशी संपर्क साधण्यासाठी भाजप उमेदवारांकडून उर्दूमधून पत्रकं छापण्यात आली आहेत. या पत्रकावरून मनसे नेते योगेश चिले यांनी भाजपवर टीका केली. सरसकट मुस्लिमांना शिव्या घालायच्या, हिंदूंना मुस्लिमांच्या विरोधात भडकवायचं आणि दुसरीकडे उर्दूमध्ये पत्रकं छापायची, हेच भाजपचं हिंदुत्व आहे का, असा खोचक खोचक सवाल विचारलेला आहे.
आळंदी नगर परिषदेत नगराध्यक्षपदासाठी रिंगणात असलेल्या भाजपच्या प्रशांत कुऱ्हाडे यांनी राष्ट्रवादी ajit pawar पक्षाचे उमेदवार माघार घेतील असा दावा केला होता. मात्र कुऱ्हाडे यांनी दावा फेटाळला. आळंदीमध्ये राष्ट्रवादीचीच सत्ता येईल असा दावा त्यांनी केला. आपल्या आयुष्यातील अनेक वर्ष अंडरवर्ल्डमध्ये घालवलेल्या माजी आमदार अरुण गवळी यांनी पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी सहकुटुंबीय विठोबाच्या चरणी शांती, आनंद आणि सुख लाभू दे अशी प्रार्थना केली. Mumbai मधनं अठ्ठावीस नोव्हेंबरला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त पदयात्रेचं आयोजन केलं आहे. यासाठी विविध राज्यांमधून युवक Mumbai त दाखल होणार आहेत. तर मुख्यमंत्री devendra fadnavis यात्रेला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. याबाबत खासदार तेजस्वी सूर्या यांनी माहिती दिली. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोप करत शेतकरी संघटनेनं गेल्या चार दिवसांपासून आंदोलन केलं आहे. वैजापूर तहसील कार्यालयाच्या समोर शेतकऱ्यांचं उपोषण सुरू आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत पाण्याच्या टाकीवरनं खाली उतरणार नाही असा पवित्रा आंदोलक शेतकऱ्यांनी घेतलाय. ठाण्याच्या दिवामध्ये विद्यार्थ्यांनी दुभाजक हटवण्याच्या निषेधार्थ रास्ता रोको केलाय. विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की दुभाजक त्यांच्या सुरक्षेसाठी आवश्यक आहे आणि ते हटवल्यानं त्यांचा जीव धोक्यात येऊ शकतात. ठाणे महापालिका हद्दीत गेल्या काही दिवसांपासून डम्पिंग ग्राउंडच्या बाहेर ग्रामस्थांनी गाड्या अडवल्यामुळे रस्त्यावरचा कचरा उचलला जात नाही. या पार्श्वभूमीवर भाजपनं महापालिकेच्या गेटबाहेर कचरा टाकून आंदोलन केलं. धुळे शहरातील तृतीयपंथीयांनी डोंगराळीतील चिमुकलीच्या हत्येविरोधात तीव्र निषेध व्यक्त केला आहे. आरोपी विरोधात फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे.
द्या घोषणा द्या ना.
अकोला शहरात आमदार किरण लहामटे यांनी सामान्य नागरिकाला कानशिलात लगावल्यानं रास्ता रोको करण्यात आला. याच्या निषेधार्थ कोल्हार घोटी महामार्ग अडवण्यात आलाय. कानडी समाजासह नागरिकांनी रास्ता रोको केलेला आहे. पुण्यातील विश्रामबाग वाड्याच्या दुरुस्तीचं काम गेल्या पाच वर्षांपासून रखडलं. याविरोधात मनसेनं निषेध आंदोलन केलं. यावेळी वाचवा रे वाचवा विश्रामबाग वाडा वाचवा या प्रशासनाचं करायचं काय अशी घोषणाबाजी केली आहे. सोलापूर उत्तर तहसीलदारांविरोधात प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. उत्तर तहसीलदार निलेश पाटील यांच्या नावाच्या फलकावर प्रहार संघटनेनं काळं फासत आंदोलन केलं. तहसीलदारांनी अनेक प्रकरणं प्रलंबित ठेवल्याचा आरोप करत त्यांच्या अंगावर शाई फेकण्याचा इशारा दिला.